हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला एक दिवस नाही तर आपल्याला 9 दिवस उपवास करावं लागतं आणि सारखं तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, काहीतरी असं चमचमीत खावंसं वाटतं. तर आज आपण बनवणार आहे फक्त दोनच साहित्यातून कच्च्या बटाट्यापासून इडली आणि जिभेवर ठेवताच अशी विरघळणारी आणि मऊ लुसलुसीत इडली तर आपण कशी करायची ते बघूया. आपल्याला दोनच साहित्य लागणार आहे. तर मी एक वाटी भगर घेतलेली आहे. तर बघू शकताय मी एक वाटी भगर घेतलेली आहे. आता ही भगर आहे ते मिक्सरला आपल्याला एकदम असे रवाळ करायचं आहे. एकदम असं जाडसर न ठेवता एकदम असं रवाळ करायचं आहे. तर बघू शकताय एकदम असं रवाळ झालेलं आहे. तर भगराचा असा रवा बनवायचा आहे आपल्याला, मस्त एकदम छान असा रवा झालेला आहे भगरेपासून. तर आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि 2 बटाटे आहेत ते स्वच्छ धुवून मी साल काढून असं कट करून घेतलेले आहेत, बघू शकताय. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून आता आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. तर हे 2 बटाटे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि बटाटे टाकून झाले की लगेच याच्यावर आपल्याला दही घालायचं आहे. तर मी दही 4 चमच घातलेला आहे. तर बघू शकताय मी 4 चमच दही घातलेला आहे. बटाटा आणि दही आपल्याला एकदम याची बारीक पेस्ट बनवायची आहे. तर बटाटा दहीची आपल्याला एकदम अशी जेवढी बारीक होईल आपल्याला तेवढं बारीक पेस्ट बनवायची आहे. आता ही पेस्ट छान व्यवस्थित झालेली आहे बटाट्याची. तर आपल्याला याच्यामध्ये मिश्रणमध्ये भगऱ्याच्या मिश्रणमध्ये टाकून घ्यायचं आहे, बघू शकताय. आणि एकजीव करायचं आहे. कमीत कमी आपल्याला 2 मिनिट असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर याला तर बघू शकता या पद्धतीने पूर्ण एकजीव झालं पाहिजे, पूर्ण सारण आपलं एकजीव झालं पाहिजे. तर अगदी थोडंसं पाणी मला कमी वाटते, तर अगदी थोडंसं मी पाणी घालते याच्यामध्ये. पाणी घालून पुन्हा छान व्यवस्थित याला फेटून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थित फेटली तरच आपली इडली टम्म फुगते. तर व्यवस्थित असं हे फेटून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ घातले की नंतर पुन्हा छान व्यवस्थित याला पुन्हा एकदा असं फेटून घ्यायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर आता आपल्याला याला 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे. तर हे आता 15 मिनिट आपण याला झाकून ठेवूया आणि 15 मिनिटाच्या नंतर भगर व्यवस्थित मस्त अशी एकदम छान अशी फुललेली आहे. तर बघू शकताय, तर पाणी हे सगळं आपलं व्यवस्थित झालेलं आहे. तर याच्यामध्ये अर्धा चमच मी इनो घातलेला आहे. तर अगदी चमचभर आपला पोह्याचा चमचभर असते ना, ते आपल्याला पाणी तेवढं पाणी घालायचं आहे. हे व्यवस्थित पुन्हा याला 1 मिनिटभर फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय छान व्यवस्थित एकदम असं फेटून घ्यायचं आहे.
पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. ही इडली खाल तर तुम्ही नवरात्रीमध्ये एकदा खाल तर नवरात्री 2-3 वेळा तरी बनवाल, एवढी भारी लागते ना, खूपच छान लागते ही. अधूनमधून तुम्ही कधीही खाऊ शकताय, नवरात्रीत तर तुम्ही खाऊ शकताय. ही इडली एवढी भारी लागते ना, लहानपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी इडली. तर पोटभरीचा नाश्ता आहे, एकदा खाल तर तुम्ही दिवसभर फराळाची आठवण येणार नाही तुम्हाला, एवढं भारी लागते. पोटभरीचा आपला फराळ आहे हे. तर आम्ही छान असं व्यवस्थित मी तेल लावून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं 2-3 थेंब टाकून तेलाचे मी तेल लावून टाकले इडली पात्राच्या याला आणि पुन्हा याला व्यवस्थित असं भरून घेतलेलं आहे. इकडे मी कुकर ठेवले, 2 गिलास पाण्याला उकळी आलेली आहे, मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण आता ठेवून घेऊया असं. तर गॅस एकदम मिडियम केलेला आहे मी आता. उकळी मी मोठ्या गॅसवर आणलेली आहे आणि आता एकदम गॅस मिडियम केलेला आहे. तर आपल्याला मिडियम गॅसवर ही 15 मिनिट आता असंच ठेवायचं आहे. गॅस एकदम स्लो पण नको आणि मोठा पण नको. 15 मिनटं मी ठेवून घेतलेला आहे, बघू शकताय. तर इडली एवढी भारी झालेली आहे, पांढरी शुभ्र अशी इडली झालेली आहे. तर तुम्ही चमचने किंवा चाकूने चेक करू शकताय. तर असं एकदम छान व्यवस्थित शिजलेली आहे. तर अगदी सळसळीत अशी इडली निघते आपली. तर बघू शकताय एकदम असं गरम गरम न काढता थंड होऊन काढायचं आहे. तर एकदम असं सळसळीत निघते आणि टम्म फुगलेली इडली आणि कुठेही खाली चिटकत नाही याला, बघू शकताय. अगदी सळसळीत आपल्या इडल्या निघत आहेत. फक्त आपलं 2 साहित्यातून आपली इडली तयार होते, बघू शकताय. अजिबात कुठं तुटत नाही आणि चिटकत नाही, एकदम अशी सळसळीत आपल्या इडल्या निघत आहेत. तर बघू शकताय असं एकदम असं मऊ लुसलुशीत इडल्या झालेल्या आहेत. तर याच पद्धतीने पूर्ण आता इडल्या काढून घेते. तर गरम न काढता थंड झाल्यावर असं काढून घ्यायचं आहे, कोमट झालं तर. गरम मस्तच असं खरंच सळसळीत निघतात. आता याच्यावर आपण आता मस्त ताटामध्ये मी केळीच्या पानावर आपण इडल्या सजूया. तर मस्त हिरवगार असं छान असं केळीचं पान आहे आणि पांढऱ्या शुभ्र केळीच्या पानावर इडल्या तर किती अशा शोभून दिसतात, बघू शकताय. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र दिसायला लागल्यात. इडल्या तर आपल्या तयार झालेल्याच आहेत. इडलीचं ताट तर रेडी आहे. तर आपण याच्यावर सजवण्यासाठी छान असा खमंग आता फोडणी करून घेऊया. तर एक पळी तेल छान व्यवस्थित असं गरम झालं की याच्यामध्ये एक चमचभर जिरं घालायचं आहे आपल्याला. जिरं व्यवस्थित छान असं एकदम तडतडलं की गॅस लगेच बंद करून घ्यायचं आहे. तेल थंड होते तोपर्यंत आपण याच्यावर मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. पांढऱ्या शुभ्र इडलीवर एकदम असं लाल काश्मीरी लाल मिरची पावडर किती छान असं शोभून दिसते, बघू शकताय. मस्त असं कलर आलेला आहे. तर याच्यावर असं सगळीकडे असं आपली फोडणी टाकून घ्यायची आहे जिऱ्याची. तर तुम्हाला नवरात्रीमध्ये जिरं चालत असेल तर खायचं, नाही असेल तर नुसतं गरम तेल घातलं तरी पण खूप छान लागतं याच्यावर. तर बघू शकताय. मी कोथिंबीर घातलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालायचं, नाही घातली तरी पण चालेल. कुणाला उपवासाला चालते तर कुणाला चालत नाही.
नवरात्री स्पेशल आपल्या मऊसूत जिभेवर विरघळणाऱ्या इडल्या तयार आहेत, बघू शकताय. उपवासाला कोथिंबीर चालत नाही, तर तुम्ही नाही घातली तरी पण चालते. मस्त नवरात्री स्पेशल आपल्या इडल्या तयार आहेत. तुम्हाला मी असं तोडून दाखवते, आतून एकदम असं जाळीदार, वरून एकदम मऊ लुसलुशीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही पण या नवरात्रीत ट्राय करा.